शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये तूर हे पीक 100% फुलोऱ्यामध्ये आलेले आहे. काही शेतकऱ्यांचे तूर हे पीक चल्प बनायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुरीला पाणी व्यवस्थापन कधी करावे याबद्दल सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुरी पिकाला 70 ते 80% शेंगा लागल्यानंतरच आपल्याला इथून पुढे पाण्याचे व्यवस्थापन करायचे आहे, ज्याचा फायदा आपल्याला शेंगा भरण्यास मदत होते. त्याआधी जर आपण तुरीला पाणी दिले, म्हणजे जसं भर फुलोऱ्यामध्ये तुरीला पाणी दिले तर फुलांची मोठ्या प्रमाणात गळ होते. त्यामुळे 70 ते 80% शेंगा झाल्यानंतरच आपल्याला पाण्याचे व्यवस्थापन करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, ही छोटीशी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. जर ॲग्रो यूट्यूब चॅनलवर आपण पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचे आहे. धन्यवाद.